लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया गतिमान झाली आहे. अमरावती लोकसभा निवडणूक ही सव्वीस एप्रिलला होणार आहे. एकीकडे काँग्रेसने आपला उमेदवार म्हणून बळवंत वानखडे यांचा उमेदवारी जाहीर केली आहे, तर भाजपा आणि शिवसेना यांची उमेदवारी मात्र अजून निश्चित झाली नाही आहे. एकंदरीत नुकताच देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाचा उमेदवार राहणार अशी घोषणा केली असताना याच शिंदे गटांच्या माध्यमातून भाजपासोबत युती असणाऱ्या आनंदराव अडसूळ यांचे नाव अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी चर्चेत आहे. असे असताना आज ADHYAYAN SAMACHARच्या कार्यालयात माजी आमदार अभिजीत अडसूळ हे आले असता त्यांची एक विशेष मुलाखत आम्ही घेतली असता त्यांनी आवर्जून आणि ठामपणे आत्मविश्वासाने म्हटले आहे की हा अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपा आणि शिंदे गटाच्या युतीतून आनंदराव अडसूळच हे उमेदवार असतील, सर्व पक्ष जाती धर्मांना चालणारे हे उमेदवार असतील आणि त्यामुळे त्यांचा विजयही निश्चितच होईल असा आत्मविश्वास व्यक्त केला. नेमकं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ. दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कॅप्टन अभिजीत अडसूळ आहेत. त्याचप्रमाणे आनंदराव अडसूळ अमरावती लोकसभा मतदारसंघांची त्यांनी दहा वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्त्यांशी आणि प्रत्येक गावांशी त्यांची असलेला संबंध आणि संपर्क हा महत्त्वपूर्ण राहिलेला आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपली काय भूमिका राहणार ह्या अनुषंगाने काय सांगणार?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बुलढाण्याला तीन वेळा, नंतर अमरावतीमध्ये दोन वेळा माननीय आनंदरावजी अडसूळ खासदार राहिले. दहा वर्ष त्यांची, पाच वर्ष मी स्वतः दर्यापूरमध्ये आमदार म्हणून काम केलेलं आहे. जनतेशी प्रत्येक वेळी जुळून राहून आम्ही कामं केलेली, जनतेमध्ये मिळून मिसळून कामं केलेली आहेत. ज्यांच्याशी सुसंवाद ठेवून, सर्वच पक्षाच्या नेत्यांशी सुसंवाद ठेवून आम्ही जी जी कामं करता येतील ती केलेली आहेत. कुठल्याही प्रकारे कुठल्याही गोष्टीमध्ये राजकारण उगाच कधीच आणलेलं नाही आणि त्यामुळे सर्व पक्षांशी आमचे संबंध चांगले आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीची उमेदवारी ही आम्हाला मिळेल, त्यामध्ये काही शंका नाही.
महायुतीची उमेदवारी आपल्याला मिळेल हे निश्चित सा म्हणजे निश्चितच काही दिवसात समोरील ही बाब. मात्र येणारी जी लोकसभा आहे ही निवडणूक लढत असताना प्रामुख्याने गेल्या पाच वर्षात ज्या गोष्टी झाल्या नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत कुठले मुद्दे राहणार आहेत?
तर नक्कीच आपण जर पाहिलं दहा वर्षाच्या कार्यकाळात माननीय खासदार आनंदराव अडसूळ साहेब असताना जी खऱ्या अर्थानं गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ज्या रेल्वेची गरज होती शकुंतलेची, ते काम सुरू झालं होतं. वॅगन फॅक्टरीचं काम झालं, अमरावती स्टेशनचं काम झालं, स्मार्ट स्टेशन, त्याचप्रमाणे आकाशवाणीचं काम गेले कित्येक वर्ष रखडलेलं होतं ते आकाशवाणी चालू झालं आणि सोफिया पॉवर प्रोजेक्ट सुद्धा त्याच कार्यकाळामध्ये आला. फिनले मिलला जेव्हा जागा मिळत नव्हती बॉयलर लावायसाठी, त्यावेळी माननीय आनंदराव अडसूळ साहेबांनीच रेल्वे खात्याकडून ती जागा मिळवून दिली होती. आणि अशा प्रकारे खऱ्या अर्थानं जे खासदाराचं काम आहे, केंद्राशी चर्चा करून त्या ठिकाणी लोकसभेमध्ये प्रश्न मांडून सहा सहा वेळा महासंसद रत्न पुरस्कार घेऊन त्यांनी अतिशय जनतेची नाळ ठेवून त्यांनी कामं केली आणि त्यामुळे जनतेचा नक्कीच त्यांच्यावर विश्वास होता आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये सुद्धा राहील. आणि माझ्या काळा काळामध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये, दर्यापूर आणि अंजनगावच्या गावामध्ये, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी कामं आम्ही केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही कुठल्याही प्रकारे घाणेरडं राजकारण केलं नाही. दुसऱ्या पक्षाच्या लोकांना कधी कमी देखलं नाही. सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन फक्त आणि फक्त विकास कसा करता येईल मतदारसंघाचा त्याच्याकडेच लक्ष दिलं. आणि त्यामुळे आजही आमची जमेची बाजू हीच आहे की आम्ही सर्व पक्षीय उमेदवार म्हणून सगळ्यांना चालतो आणि सर्व पक्षातले, सर्व जातीतले, सर्व धर्मातली लोक आम्हाला उमेदवार म्हणून पसंत करतात.
नुकताच देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की या भाजपाचाच उमेदवार राहील, तर अशी परिस्थिती एखाद्या वेळेस अशी निर्माण होईल की भाजपाकडून तुम्हाला उमेदवारीसाठी बोलला जाईल की भाजपाच्या चिन्हावर उभे राहा, तर यावेळी काय भूमिका राहील?
तर देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आमचे नेते आहेत आणि त्यांनी जर कुठला शब्द बोलला तर मी त्याला काही चुकीचं म्हणणार नाही किंवा हे करणार नाही. परंतु सांगायची गोष्ट ही शेवटी ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी होती. आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल. त्यांनी जर सांगितलं शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवायची का कमळावर लढायची, हा विषय आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जो आदेश देतील त्या पद्धतीने लढेल.